ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा 5 जुलैला Marathi Vijay Melava होणार आहे आणि या निमित्तानं मुंबईमध्ये ठिकठिकाणी ठाकरे बंधूंचे बॅनर पाहायला मिळत आहेत. worli, dadar, parel भागात मराठी आणि ठाकरे प्रेमी paresh telang यांनी हे बॅनर लावलेत. दादरमधून आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
सध्या मी dadar येथील shiv sena bhavan बाहेरून हा संपूर्ण आढावा घेतोय. या शिवसेना भवनाबाहेरच ही जी आहे ती निमंत्रण पत्रिका जी आहे ती लावण्यात आलेली आहे आणि आपण याच्यावरचा आशय जर पाहिला तो खरं तर संपूर्ण मराठी बांधवांना साद घालणार आहे. त्याच्यावर आपण जर लिहिलेलं पाहिलं तर आवाज मराठीचा, मराठी मातांनो, भगिनींनो आणि बांधवांनो, सरकारला नमवलं का? तर हो नमवलं. कोणी नमवलं तर ते तुम्ही मराठी जनांनी नमवलं. आम्ही फक्त तुमच्या वतीने संघर्ष करत होतो, त्यामुळे हा आनंद साजरा करताना सुद्धा आम्ही फक्त या मेळाव्याचे आयोजक आहोत, बाकी जल्लोष तुम्ही करायचा आहे. वाजत गाजत या, जल्लोषात या, गुलाल उधळत या, आम्ही वाट बघतोय. श्री raj thackeray, श्री uddhav thackeray. आणि या पार्श्वभूमीवर आपण जर पाहिले तर हे सगळे बॅनर 5 जुलैच्या अनुषंगाने लागलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून maharashtra च्या राजकारणात चर्चा सुरू आहे की दोन्ही ठाकरे बंधू युती करणार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने, आणि त्याच्या पूर्वीच आता हा विजयोत्सव मेळावा जो आहे तो worli डोम येथे पार पडणार आणि त्यावेळी स्वतः raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळणार. त्यामुळे त्या दिवशी या दोन्ही ठाकरे बंधूंचा सूर काय असणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तत्पूर्वी दोन्ही ठाकरे बंधूंकडून निमंत्रण जे आहे ते आता त्याची पत्रिका छापून चौका चौका त्याची बॅनरबाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट vijay desai मी ajoy mane, ABP Majha, Mumbai.